आर्टिकल्स ए आणि ॲन यांच्यामध्ये जे कन्फ्युजन आहे ते दूर करण्याचा आज मी प्रयत्न करते. आजच्या लेक्चरमध्ये आपण फक्त दोनच आर्टिकल पाहतोय, ए घ्यायचं की ॲन घ्यायचं. ओके, एक चुकीची संकल्पना बऱ्याच विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये असते की जिथे जिथे तुम्हाला शब्द दिसेल की जो ए, ई, I, O किंवा यू ने सुरू होतो त्याच्यासमोर डोळे झाकून ॲन लिहायचं, तर तसं नाहीये. हे कशा पद्धतीने आपल्याला ठरवायचं हे आज मी या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला जो शब्द ए, I, O सुरू होईल त्याच्या आधी ॲन वापरायचं नाहीये. तर कधी ॲन वापरायचं आहे? तर आपण इतर वेळी काय घेतो, आपण यूज करतो ए. जसं की I have a brother, I have a sister. A, तर याला आपण उच्चार कसा करतो, आपण याचा अ असा करतो. जर हा स्वर आहे आणि याच्यासोबत अजून एक स्वरच आला, जसं की याच्यासोबत ई येऊ द्या किंवा आ असेल किंवा परत अ चालेल, जिथे स्वर अधिक स्वर असं जेव्हा तुम्हाला दिसेल फक्त तिथेच तुम्हाला ॲन वापरायचं आहे. म्हणजे काय, हा जो अ आहे आणि समोरचा जो कुठला स्वर असेल त्या दोघांना हा न जो आहे ॲन, याचा उच्चार कसा करतो आपण ॲन, तर जो न आहे हा व्यंजन आहे आणि ते व्यंजन काय करतं, त्या दोन स्वरांना सेपरेट ठेवतं. मग जेव्हा आपण बोलतो तेव्हा ते व्यवस्थित आपल्याला उच्चारता येतं आणि जो ऐकणारा आहे त्यालाही स्पष्टपणे ऐकू येतं. तर जेव्हा गरज असेल तेव्हाच, गरज असेल म्हणजे काय की जेव्हा हा जो ए आहे म्हणजे ज्याला आपण अ म्हणतो त्याच्या समोर जर स्वर असेल तरच तुम्हाला ॲन घ्यायचं आहे, गरज नसताना घ्यायचं नाही. म्हणजे काय, काही एक्झाम्पल मी लिहिले त्याचा आपण उपयोग करून समजून घेऊया की ही काय भानगड आहे. ओके, तर पहिलं जे एक्झाम्पल आहे ते बघूया. शब्द आहे ऑरेंज. ऑरेंज तर मराठीत आपल्याकडे अद्याक्षर असं म्हणतात, अद्याक्षर आहे ना, म्हणजे हा जो शब्द आहे त्याचं पहिलं जे लेटर आहे त्याचा उच्चार काय आहे हे आपल्याला बघायचं आहे. हां, त्याला आपण इंग्लिशमध्ये साऊंड म्हणतो. हां, sound of the first letter. ते नाऊन जे आहे की ज्याच्या आधी आपल्याला आर्टिकल्स वापरायचे असतात ते नाऊन त्याच्या पहिल्या अक्षराचा उच्चार काय आहे, जर तो स्वर असेल तर ॲन घ्यायचा. आता आपण बघूया. आता क्रॉस चेक करताना जेव्हा तुम्हाला हे ठरवायचं आहे तर तुम्हाला क्रॉस चेक करताना मराठीचे स्वर चेक करायचे. किती सोपं आहे की आपल्याला फार डोकं लावण्याची गरज नाही, मराठीचे स्वर व्यंजन माहीत पाहिजे. तर त्याच्यासाठी आपलं काय करायचं, चेक करायचं स्वर आहे की व्यंजन आहे. स्वर कुठले, अ, ई, आ, हे याला आपण स्वर म्हणणार. आणि व्यंजन कुठले, क, ख, ग, घ हे आहेत व्यंजन. ओके, आता एक्झाम्पल बघूया, तुम्हाला पटकन समजेल. ऑरेंज कशाने सुरू झालं, ऑ. आता ऑ काय आहे, स्वर आहे, है ना? हे आधी बाराखडीमध्ये ॲड नव्हते, नंतर 14 खडी आता आलेला नवे स्वरादी असं म्हटलंय. तर हे सुद्धा स्वर आहे. तर जेव्हा जेव्हा आपल्याला स्वर दिसतील तेव्हा आपल्याला यूज करायचंय ॲन. आता इथे आपण काय घेणार? ॲन. पाहायचं आपल्याला पहिलं अक्षर काय आहे. पुढचा शब्दाचा प्रकार बघूया कुठला आहे. अगली फेस. फक्त अगलीसाठी आपण आर्टिकल यूज करू शकत नाही. ओके, तर याच्यासोबत काहीतरी पाहिजे, girl, book, whatever it is. So मी घेतलं फेस. अ, पहिलं जे आहे यू, त्याचं साऊंड काय आहे? त्याचं साऊंड आहे अ, अगली असं आपण त्याला वाचतो. तर अ काय आहे? अ आहे स्वर. तर स्वराच्या आधी आपल्याला काय घ्यायचं आहे? स्वर जर असेल आपल्या नाऊनच्या पहिल्या अक्षरामध्ये तर आपलं हे आहे नाऊन, म्हणजे हे आहे, हे नाऊन आहे, ते त्याला डिस्क्राईब करतं. पण आपल्याला हाच शब्द गृहीत धरायचा इथे अ, अगली. अ आहे स्वर, समोर स्वर असेल तर ॲन लिहा, समोर स्वर असेल तर ॲन लिहा. आता पुढचा शब्द बघा, तो सुद्धा यू ने सुरू झालाय, जो आपल्याला इथे दिसतो. हे आहे इंग्रजीतले स्वर, वॉवेल्स ज्याला आपण म्हणतो. हा सुद्धा शब्द यू ने सुरू झालाय. मग तिथे लावणार का आपण डोळे झाकून ॲन? बघूया हे चुकतं तर काय चुकतं. हा शब्द वाचणार कसा आपण? त्याला आपण वाचतो युनिकॉर्न. कसं वाचणार? युनिकॉर्न. युनिकॉर्न म्हणजे काय? इमॅजिनरी ॲनिमल आहे की जो घोड्यासारखा दिसतो. It is not real one. त्याच्या डोक्यावर एक शिंग आहे, तो उडू शकतो. तर इमॅजिनरी ॲनिमल आहे. ओके, तो खरा नाही, पण त्याचा उच्चार कसा होतो? युनिकॉर्न. तर हे काय आहे? पहिलं अक्षर काय आलं माहिती? य. य स्वर आहे का? नाही. तर इथे आपल्याला ॲन घ्यायचा नाहीये. मग मी मगाशी जे म्हटलंय, जिथे गरज असेल तिथेच फक्त ॲन वापरा, म्हणजे काय तर हे. ओके, जर पहिलं अक्षर दिसतंय आपल्याला स्वर आहे तर तुम्ही तिथे ॲन वापरायचा आहे. जर पहिलं अक्षर जर व्यंजन आहे, है ना, तर इथे काय पाहिलं आपण की यू आहे. यू काय पाहिलं आपण इथे? स्वर आहे. आपल्याला जे शिकवलंय किंवा आपल्याला जे लक्षात आहे आता की हे जे 5 अक्षरं आहेत त्याच्यापासून शब्द सुरू झाला की ॲन लिहायचं, तसं नाही. जर स्वर असेल तरच ॲन लिहा, इथे स्वर नाही. ओके, सो आपल्याला इथे घ्यायचा आहे ए. परत एकदा एक शब्द आलाय जो यू ने सुरू होतो, त्याचा उच्चार बघूया आपण काय? umbrella. umbrella काय आला इथे हे आपल्याला माहितच आहे, आपण बऱ्याचदा हे उदाहरण देतो आर्टिकल शिकताना. अ, umbrella. अ आला म्हणून काय घेणार? अ काय आहे? स्वर आहे. स्वराच्या आधी काय घ्यायचं? ॲन घ्यायचं. Okay, so an umbrella. Okay, पुढे अजून एक शब्द आहे, तो इथे आहे.
इंग्लिशचा तो स्वर आहे. त्याला वाचणार कसं आपण? 1 rupee coin. तर हे सगळं पाहिजे जेव्हा आपल्याला तिथे ॲन आर्टिकल किंवा ए आर्टिकल लावता येईल. 1 rupee coin, coin हे आहे नाव, हे त्याला डिस्क्राईब करतायत हे जे वर्ड्स आहेत ते. वन, त्याला वाचतो कसं आपण? वन. पहिलं अक्षर काय आलं? व. व स्वर आहे का? नाही. तर इथे काय घ्यायचं आपल्याला? A 1 rupee coin, a 1 rupee coin. तर डोळे झाकून दिसले हे लोक लिहा अँड असं करायचं नाही. ओके, सो इथे आपण इथे लावणार article a, a 1 rupee coin. Okay, आत्ता तुम्हाला थोडं थोडं लक्षात येत असेल कदाचित, याला प्रॅक्टिस खूप लागते तेव्हा मग ते परफेक्ट होऊन जाईल. ओके, पुढे आहे शब्द एग. एग, ए रे एडक्याचं मराठीमध्ये आपलं किती सोपं आहे. मराठीचे स्वर क्रॉस चेक करायचे की मराठीतले स्वर येतात का? येस, मराठीतले स्वर आले की आपल्याला घ्यायचं आहे अँड. काय आहे? हा मराठीचा स्वर आहे, तर आपण इथे काय घेणार? An. An egg, an egg. तो हा न जो आहे तो हा या दोन स्वरांना सेपरेट करतो. ओके, पुढे अजून एक शब्द आहे जो परत ई ने सुरू झाला. काय आहे? युरोपियन. युरोपियन. तर हा शब्द कशाने सुरू होईल? य ने. य स्वर आहे का? नाही. तर आपण इथे काय घेणार? ए. ओके, ह्या पद्धतीने जर तुम्ही मराठीचे स्वर आणि मराठीचे व्यंजन याच्यासोबत जर क्रॉस चेक केलं प्रत्येक वेळी, तर तुम्ही आर्टिकल ए किंवा अँड लिहिताना कधीच चुकणार नाही आहे. ओके, आणि ही जी कन्सेप्ट जर तुम्ही लक्षात ठेवली असेल की हे जे 5 वॉवेल्स आहेत त्याच्यापासून एखादा जर शब्द सुरू होतो तर तिथे अँड लिहायचंय, तर ते तुमच्या मेमरीमधून डिलीट करणं गरजेचं आहे, कारण ते त्या पद्धतीने जर तुम्ही आर्टिकल्स यूज केले तर ते चुकणार आहे. ओके, I hope की आर्टिकल ए किंवा अँडची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. त्याच्यासाठी अजून थोडीशी प्रॅक्टिस करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये अजून थोडेसे एक्झाम्पल देते, त्याच्यामध्ये तुम्ही पाहून कमेंट करा की करेक्ट आन्सर काय असेल, म्हणजे तुमची अजून प्रॅक्टिस होईल आणि समजले की नाही हे माझ्यापर्यंत पोहोचेल. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. See you.